ओम नमो भगवते साईनाथाय.
आहे. पुढील गौरवार्थी असतील श्री रमेश नारायण चौधरी. आपल्या टाळ्यांच्या गजरात आपण या गौरवात सहभागी होऊया.
कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास उपस्थित परिसरातील सर्व मान्यवर मंडळी, संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अनेकांच्या त्यागातून आणि बलिदानातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे त्या मोलाच्या योगदानामध्ये आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचं योगदान जे आहे, ज्या कष्टकऱ्यांनी महाराष्ट्रासाठी अपार मेहनत घेतली त्यांचं योगदानसुद्धा मोठं आहे. साई भक्तांच्या वेगवेगळ्या साई भक्तांनी दिलेल्या कोट्यवधी रुपयांच्या देणगीमधून साई संस्थांचं मोठं काम निर्माण झालेलं आहे. साईबाबा विश्वस्त व्यवस्था आणि आपण सर्व कर्मचारी आपण आत्तापर्यंत जी अपार मेहनत घेतलेली आहे त्यामुळे आपण मोठं काम या ठिकाणी निर्माण करू शकलेलो आहे. संस्थांचं काम करत असताना आपल्या अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जो आहे या यापुढील कालावधीमध्ये निश्चितचपणे केला जाईल. संस्थांमध्ये काम करत असताना जो साई भक्त या ठिकाणी येतो त्या साई भक्तांची जास्तीत जास्त सेवा, त्याला जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला प्रयत्न केला पाहिजे, त्याचा विचार आपण केला पाहिजे. सोबतच जे आहे बाबांचं एवढं मोठं काम या ठिकाणी तयार झालेलं आहे संस्थांच्या माध्यमातून, ते टिकवण्याचं आणि त्यामध्ये माझं योगदान जास्तीत जास्त कसं देता येईल यासाठीचा प्रयत्न जो आहे आपण प्रत्येकाने केला पाहिजे. मागील वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी गुणगौरव होणार आहे, त्यांचा सन्मान होणार आहे. त्या सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.